तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर काल खूप असं मस्त एन्जॉय झाला आणि खूप छान अशी ॲनिव्हर्सरी झाली, खूप छान. तुम्ही बघितलाच असेल माझा ब्लॉग. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आम्ही जाणार आहे की आमच्या जागेकडं, म्हणजे आधी आम्ही जागा घेतली होती ना, तर तिकडं, तर भंडारा डोंगर म्हणजे तिकडंच देहूकडे. तर चला, सगळी फॅमिली चाललेली आहे आम्ही. तर आम्ही असे सगळी फॅमिली चाललेलो आहे. तर चला. व्हाईट बंगल्यापासून ते इथपर्यंत जागा आमचीच आहे, 3 गुंठे. आणि म्हणजे शेलार फॅमिलीच्या तर 1 गुंठा आहे. आणि इथं काकीचे भाऊ आहे ना, त्यांची ही जागा आहे. मग तिची 3 गुंठे मस्त. आणि तिथं माझी मम्मी थांबली आहे काकीच्या घरात आणि शेजारी असे घर झालेत, बघू शकता, खूप छान आहे. हे भंडारा डोंगर आहे पलीकडं दिसत असेल ते, खूप छान आहे. आणि मी सोया स्टिक खाते, तुम्ही पण नक्की खायला या. मी आणि माझी आत्तू बसलेले आहे, कारण की ओला उबेर होत नव्हती, त्यामुळं आम्ही इथंच बसतोय. खूप ब्लॅक येत असेल कारण की ते उन्हामुळं आणि ओला बुक होत नव्हती म्हणून भाऊ लोकांनी आम्हाला इथं आणून सोडलेलं आहे. तरी ते मामा बसलेले आहेत आणि मी आणि आत्तू बसलेले आहेत. अजून येत आहेत वहिनी, बाळ वगैरे सगळेजण येत आहेत. मग इथून ओला उबेर होती का नाही ते बघता येईल. थोडंसं म्हटलं एक रील काढावं, तर रील पण झालेलं आहेत. मस्त वाटलं आणि खूप छान वाटलं माहिती का एवढं. आणि खूप दिवसातनं यायचं म्हटलं ना, थोडंसं गावाकडचं पण असं व्ह्यू खूप छान वाटलं. आता आलेले आहेत वहिनी आणि पप्पा पण आलेले आहेत, सगळे बसते. कसं वाटतंय तुम्हाला? काय होतंय मामा? प्रल्हाद शिंदे मामा, हे माझे मामा गायक आहेत. तर तुम्हाला लग्न, बारसं, बड्डे, हे ते जयंती असे सगळे कार्यक्रम करतात. तर तुम्हाला जर असं कोण हवं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, बौद्धचारी आहे. ओ इकडं बघा मामा, प्रल्हाद शिंदे मामा आहेत हे. <laughs> तर आम्ही चालत चाललेलो आहे. अजून इथून पण ओला बुक होत नाहीये. तर माग मशानभूमी आहे, स्मशानभूमी. आणि असं मस्त असं पाणी आहे, खूप छान वाटतंय. कसं चालत चाललं.
कसं आहे ना? वडा आहे वडा. काकी आहे. वडापाव चालू आहे. तर वडापाव खायला भेटलोय, बसलोय आणि आमची ओला बुक झाली आहे, तर येईल आता थोडा वेळ, 10 मिनटं लागतील त्याला, त्यामुळं वेट करतोय. ते खूप भूक लागली होती, त्यामुळं मग आम्ही वडापाव खाल्ला. खूप छान होता वडापाव. फायनली आत्ता गाडी भेटलेली आहे. खूप वेळ लागला. खूप मुश्किलने गाडी भेटलेली आहे. फायनली आता आम्ही आज घरी आलेलो आहोत आणि आता घरी येऊन थोडंसं चहा वगैरे पिलो. तर आता चालली स्वयंपाकाची तयारी. तर काल बिर्याणी तर आज चिकन, तर आता चिकनची तयारी चालली. मस्त असं वहिनी भाकर करतायत आणि मी आता थोडंसं चिकन धुते. हे बघा, भाकर चालू आहे आणि ही माझी वहिनी आहे, मोठ्या भावाची बायको आहे ही. तर आता चिकनची भाजी वगैरे मस्त चालू आहे आणि मम्मी ते जाणार आहे उद्या. क्रिंक्रात आहे वाटतं, काहीतरी आहे, तर त्यासाठी भोगी, हा उद्या भोगी आहे, तर त्यासाठी ते भाजीपाला आणायला चाललेले आहेत. तर बघूया मम्मी ते काय करतायत. इथं खोबरं कापतीये आणि इथं कांदा कापून झालेला आहे. भाजी तर झालेली आहे. मी थोडंसं आळणी केली, वहिनीने भाकऱ्या केलेल्या आहेत तिथे आणि आता तवा घासायलाच टाकायचा आहे. आणि हे भांडे वगैरे तर सगळं रेडी झालेलं आहे, फक्त भाजी करायची आणि जेवायचे. आणि मम्मी ते उद्याची तयारी, भोगीची भाजी करायची, तर ते तिकडं तयारी चालू आहे. तर चला, हे बघा.
आल्याच्या फाट्याने ना,
भाजीची तयारी चालू आहे.
नाही जात ती ह्या साईडला नाही, त्या साईडला.
ए मग आपल्या शेजारीच आहे की. तर फायनली सगळं आता मस्त झालेलं आहे आवरून बिवरून आणि काकी वगैरे पण गेली, वहिनी बाळ वगैरे सगळे गेले. तर थोडंसं त्याच्यानंतरचं दाखवता आलं नाही, कारण की खूप गडबड होती जेवण वगैरे. परत आत्तू ते जेवण वगैरे करून गेले, ते लवकर गेले जेवण झाल्या झाल्या. नंतर ना आत्ता 9 वाजता गेली काकी. आणि आता बिग बॉस चालू झाले ना मराठीचं, खूप छान असं वाटतंय, तर ते आम्ही बघतोय. तुम्ही पण नक्की बघा बिग बॉस. तर चला इथंच व्हिडिओ थांबवते. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.